गुड मॉर्निंग, नमस्ते. आपलं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. बोला.
हाय, नमस्ते. लाईव्हमध्ये स्वागत आहे. जय महाराष्ट्र. बोला. मतलब जय महाराष्ट्र. काकेला बस येऊ का काकेला बसायला? हां, या ना. जय महाराष्ट्र. गुड मॉर्निंग सर्वांना. कुठले आहात तुम्ही दादा? सुरेश दादा, कुठले हा? वाघमारे. हॅलो. बोला. मतलब मी काय समजले नाही. कुठून आहात? मी जळगावातून आहे. जळगाव, जळगाव जिल्हा. लाईक करा. चला पटापटा लाईक करत चला. सबस्क्राईब घ्या चॅनलला.
पाठीला हात लावायला येऊ का? मतलब काय? येऊ का पाठीला तुमच्या हात लावायला? का बरं? माझ्या पाठीला हात लावायची काय गरज आहे? मी जळगाव जिल्ह्यातून आहे भाऊ. नमस्कार. बोला, जय महाराष्ट्र. तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. हॅलो. सबस्क्राईब घ्या, सबस्क्राईब घ्या, लाईक करा. लाईक करा, सबस्क्राईब घ्या. Thank you, thank you, thank you. Hello, नमस्कार, बोला. मला इंग्लिश नाव वाचता येत नाही, त्यासाठी मी तुमचं इंग्लिशमधून नाव वाचू शकत नाही. मराठीमधून नाव टाकले तर मी तुमचं नाव नक्की घेईल. जय महाराष्ट्र, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आता हॅलो असं पाठवलं आहे ना, त्यांना बोलते मी. तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. जय महाराष्ट्र. मराठीमध्ये तुमचं नाव सांगा. कुठून आहात तुम्ही? लाईक करत चला फटाफट. सबस्क्राईब घ्या सर्वांनी. नवीन हा सर्वजण नवीन हा, सबस्क्राईब घ्या. हॅलो, हाय, हॅलो न, जय महाराष्ट्र. बोला. तुमचं माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. लाईक करा, लाईक. मराठीमध्ये नाव सांगा, मला इंग्लिश वाचता येईना. ठीक आहे. बोला.
Thank you, thank you, thank you. Subscribe केल्याबद्दल thank you. बोला. Thakram, hello, hi, good morning, जय महाराष्ट्र. तुमचं माझ्या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे. बोला, कुठून आहात तुम्ही? बोला, कुठून आहात तुम्ही? चॅनलला सबस्क्राईब करून द्या, लाईक करून घ्या. ठाकराम भाऊ, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you, thank you. मनापासून thank you. कुठून आहात तुम्ही? बोला. Thank you, thank you. Like पण करा ना. लाईक पण का करत नाही? लाईक का करत नाही? बोला. ठाकराम भाऊ, बोला, कुठून आहात तुम्ही?
नमस्कार नमस्कार, जय महाराष्ट्र. बोला दादा, तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे मनापासून. Good morning. बोला, कुठून आहात तुम्ही? महाराष्ट्र. मी पण महाराष्ट्रामधूनच आहे, जळगाव जिल्हा. तुम्ही कुठून आले? महाराष्ट्रामधून कुठून? जय महाराष्ट्र. कोल्हापूर. अच्छा अच्छा. तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे दादा. बोला कोल्हापूरकर दादा, बोला. लाईव्हला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा दादा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. झाला का चहा? नाही, पाऊस चालू होता आमच्या इकडे, त्यासाठी मी लाईव्हला बसले. पावसामध्ये काय करू म्हणलं, जाऊ द्या, नंतर करू म्हणलं. तुमचा झाला का? पाऊस आभाळ आहे. अच्छा अच्छा, येईल. आभाळ आहे तर येईल, पाऊस पण येईल. आमच्या इकडे पाऊस मस्त आहे. पिकं पाणी कसे आहेत? पिकं ते धान्य चांगले आहेत का पिकं शेतामधले? काय काम करता दादा? शेती करता का काही व्यवसाय आहे?
पाऊस झाला आहे आमच्या इकडे. अच्छा अच्छा, मस्त आहे. पंचगंगा आहे का तुमच्या इकडे नागपूरला? अच्छा. दादा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक पण करून द्या. ट्रक आहेत का? खूप छान आहे, खूप छान. आम्ही शेती करता दादा, शेती आहे आमची 2-4 एकर. भिजवणीची आहे सगळी, शेतीच करता. Thank you like केल्याबद्दल. बोला. गुड मॉर्निंग ताई, बोला. कसे आहात तुम्ही? तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. बोला ताई, काय चाललं? झालं का चहा पाणी? तुम्हाला पण. पिल्लू उठली का?
असं असं. बोला. पिलूचा फोटो टिपीला ठेवतो म्हणल्या होत्या ना, पिलूचा आणि तुमचा ठेवल्याच नाही तुम्ही. हो ताई, टाईमच भेटत नाही ना. रात्री घ्यायचा होता तर टाईमच नाही भेटला, कारण तर शेतामधून यायला आम्हाला उशीर झाला. रोजगारी भेटले नाही शेतामध्ये कामाला, तर आम्हालाच पूर्ण काम करावं लागलं. त्यासाठी मग मी थकून गेले, मग बसायची इच्छा होत नव्हती, त्यासाठी घेतला नाही ना. आता मी घेणार नाही होते, तर पाऊस चालू आहे, आता काही काम नाही दुसरं घरामध्ये, त्यासाठी थोडं एक दीड तास बसावं म्हणलं, असा विचार करून बसले. असं का? असं का? मी सकाळी पाहिला होता सकाळी. लगेच तुम्ही बदलून घेतला का? असं. सकाळी पाहिले होते मग ताई मी. रात्री नाही पाहिले होते, सकाळी, काल सकाळी पाहिले होते. आज सुट्टी आहे का ताई? ऑफिसला सुट्टी आहे का आज? अच्छा, किती वाजता जावं लागतं?
पाऊस आहे का तिकडे पुण्यामध्ये? आमच्या इकडे पाऊस चालू आहे पाऊस. आवाज आलाय का पावसाचा? असं असं इकडे पाऊस सुरू झालाय. Thank you like केल्याबद्दल thank you ताई. बघा पाऊस किती मोठा आलाय. ताई बाय, मग ठेवते ताई, बंद करते आता. लाडो बोलवते मला माझी.